हाय हॅलो, मी रंभा. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ ना खूप छान होणार आहे आणि सगळ्या माझ्या ताईंसाठी खूप युजफुल आहे बरं का. तर बघा ना, खूप जणींचं असं होतं ना, कशी पण प्रकारे चपाती लाटा, कुठल्याही पण प्रकारे किती पण निकषाने चपाती लाटा, कधीच अशी टम्म फुगत नाही, मग ना आपण परेशान होतो. तर ना आजच्या व्हिडिओ तुम्हाला ना यासाठीच मी तयार केला आहे. तर ना खूप छान असं ना आणि कमी वेळेत कशी चपाती लाटायची आणि किती छान लुसलुशीत मऊ लाटायची ना, हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर ना एक दोन तीन प्रकार दाखवणार आहे. छान अशी टम्म फुगते आणि दिवसभर अशी ना मऊ लुसलुशीत चपाती राहते बघा. तर किती पण गोल लाटायचा प्रयत्न केला ना तर कोणाकोणाला गोल चपातीच लाटता येत नाही बघा. तर ना त्यासाठी ना छान असं ना पीठ मळलं तर पीठ मळून दहा मिनटं कधी पण आपण ना भिजत ठेवायचं आणि पिठामध्ये एक चमच्यात आपलं दूध असतं ना ते दूध टाकायचं आणि छान असं ना ते भिजू द्यायचं. भिजल्यानंतर दहा मिनिटांनी छान असं चपाती लाटायला घ्यायची. तर चपाती लाटल्या लाटताना एक छोटासा उंडा घ्यायचा, तर छोटासा लाटून घ्यायचा पुरी इतका. त्यात तेल, त्याच्यावरती थोडंसं पिठी वगैरे टाकायची आणि मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान असं आपण जसं मोदक करतो ना त्या मोदकासारखा आकार द्यायचा उंड्याला आणि तो उंडा तयार करायचा आणि त्यातली हवा अजिबात बाहेर निघली नाही पाहिजे त्या पद्धतीने उंडा करायचा. छान गरगरीत चपाती लाटून घ्यायची बरं का. एकदम गोल गरगरीत चपाती तयार होते आणि आपली ना चपाती खूप मऊ लुसलुशीत पण होते आणि एकदम पातळ होते. आणि मी ना माझ्या चपात्या खूप मोठ्या असतात बरं का ताईंनो, तर अशा मी मोठ्या मोठ्या चपात्या करत असते आणि ना तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल कमी वेळात मी भरपूर साऱ्या चपात्या कशी लाटते ते. तर छान अशा ना गरगरीत चपाती लाटून घ्यायची. एका बाजूने कधीच चपाती पूर्ण लाटायची नाही, तर पलटी म्हणजे चपाती पूर्ण होईपर्यंत सारखी वारंवार पलटत राहायची. दोन्ही बाजूनी चपाती छान अशी आपली लाटून झाली पाहिजे. कडं कोपऱ्यानी सगळीकडून एकसारखी लाटून घ्यायची. छान अशी अशी जाड ठेवायची नाही कडं कोपऱ्यानी. आणि काही काही जण काय करतात म्हणजे चपाती कोणाकोणाची काय होते मध्यभागी पातळ आणि कडेने जाड होते, ती चपाती कधीच फुगत नाही. तर सगळ्यात पहिलं ना कडेने चपाती लाटून घ्यायची, नंतर मग मध्यभागी लाटून घ्यायची. आपोआप आपली चपाती पातळ होते, छान होते आणि सगळ्या बाजूंनी छान अशी लाटून म्हणजे छान अशी पातळ अशी होते. तर कोणाकोणी किती प्रयत्न केला ना तरी चपाती कधीच अशी गोल गरगरीत मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगत नाही. तर ना अशा पद्धतीने छान लाटून घ्या. तर छान अशी लाटली द तव्यामध्ये छान असा तवा छान फुल फ्लेमवर तापून घ्यायचा आणि तव्यात चपाती टाकल्यानंतर थोडंसं कमी करायचा. तव्यावरती चपाती टाकल्यानंतर सगळ्यात पहिलं ना थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर मग आपली चपाती टाकायची छान अशी ना. आणि तव्यात टाकल्यानंतर अजिबात सारखी अलटी पलटी करायची नाही. पहा बघा किती छान अशी चपाती झाली. मध्यम आकार भाजून घेतले की दोन्ही बाजूने छान असं तेल लावून घेतलं आणि छान अशी आपली तप चपाती तयार झाली, एकदम मऊ लुसलुशीत बरं का. तर आता दुसरी स्टेप आहे पहा. तर एका टायमिंगला दोन चपात्या कशा लाटायच्या हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. कमी वेळेत बघा, ओ म्हणजे जे वर्किंग वुमन आहेत आणखीन फास्ट काम आवरायचे, खूप काम असतं, मग आपल्याला खूप वेळ लागतो स्वयंपाकामध्ये, तर त्यांच्यासाठी हा प्रकार इतका यूजफुल आहे ना, खूप यूजफुल आहे. दोन छोटे छोटे उंडे केलेत पहा, तर दोन्ही उंडे छान असे ना लाटून घ्यायचे. पुरी आपण जशी पुरी लाटतो ना तशी दोन्ही उंडे ना पिठी लावून लाटून घ्यायचे छान असे एकसारख्या आकाराचे. दोन्ही उंडे लाटून झाल्यानंतर मग दोन्ही उंड्यांना छान असं ना तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर त्याच्यावरती थोडीशी पिठी टाकून घ्यायची. तर पिठी का टाकायची माहिती आहे का? तर पिठी टाकल्यानंतर आपली चपाती एकामेकाला कधी चिटकत नाही. हाच प्रकार नाही जो आपण त्रिकोणी चपातीचा उंडा तयार करतो, गोल करतो, अंडाकार करतो, तर सगळ्या प्रकारच्या आपण चपाती लाटली ना तर त्यामध्ये थोडी पिठी टाकायची. तर एकावरती एक ते मी लाटलेल्या पुऱ्या ठेवून दिल्या, छान अशी पिठी लावून घेतली आणि दोन्ही बाजूने छान अशी गरगरीत लाटून घ्यायची. आता ही पण चपाती माझी खूप मोठी होणार, माझ्याकडनं कधीच बारक्या चपात्या होत नाही बरं का ताईंनो. मी ना मोठ्या मोठ्या चपात्या करत असते आणि ना अशा माझ्या चपात्या पण खूप चांगल्या होतात. तर पीठ आपलं जसं आपलं पीठ मळण्यावरती असतं, पीठ मळून छान असं ना दहा पंधरा मिनटं भिजवत ठेवायचं. भिजल्यानंतर चपाती कधीच असं होत नाही ना, तर ती अशी मऊ लुसलुसीत होते. असं म्हणजे कोण काही जण काय म्हणतात की गहू चांगले नाही, ह्या प्रकारचे गहू त्या प्रकार, तसं काही नसतं. आपण पीठ कसं मळतो, किती आपण त्यामध्ये मीठ टाकतो, किती घट्ट करतो, किती वेळ त्याला आपण छान असं मळू मळू घेतो, यावरती डिपेंड असतं बरं का. तर छान असं ना मळू मळू घ्यायचं, एकदम असं मळण्यासाठी पण थोडासा वेळ द्यायचा. छान त्याला ना छान पाणी टाकू टाकू मऊ लुसलुशीत म मळून घ्यायचं. त्यामध्ये ना एक आपला दुधाचा चमचा टाकायचा बरं का. आपण जो पोहे खातो तो चमचा आहे ना तो त्यामध्ये टाकायचा. खूप छान आपले ना चपाती मऊ लुसलुशीत होते. तर छान असे बघा दोन्ही चपात्या दोन्ही बाजूनी छान अशा ना लाटून घेतल्या, एकदम गरगरीत आणि एकदम छान गोल अशी लाटली बरं का. आणि मग तव्यामध्ये छान असा तवा तापून दिला. तपा ता तवा तापल्यानंतर त्यामध्ये मी ती चपाती टाकून एकदम तवा जेवढा आहे तेवढी चपाती झाली बरं का. पहा व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल, छान चपाती झाली. तर दोन्ही बाजूने छान अशी भाजून घ्यायची आणि भाजत असताना अजिबात सारखी सारखी उलटी पालटी करायची नाही चपाती, थोडीशी भाजून द्यायची मगच आपण चपाती उलटी पालटी करायची. आणि मध्यमाग मध्यभागी एकदम छान अशी भाजल्यानंतर मग त्याला दोन्ही बाजूने छान अशी तेल लावून घ्यायचं. आता कुठे कुठे काय करतात अजिबात तेल लावत नाही, असं पण चालतं. बिना तेलाची पण चपाती खूप छान लागते, पण कधी नाही का चपातीला तेल लावल्यानंतर पण खूप छान लागते. तर मला सगळ्या दररोज मला ना चपातीला तेल लावल्याशिवाय अजिबात करमत नाही. मी ना दररोज चपातीला तेल लावत असते. पहा किती छान चपाती झाली आहे, तर दिसता क्षणी किती छान दिसते, एकदम छान. पहा पीठ वगैरे असं भिजलेलं नसतं ना, अशी चपाती कधी अशी काळपट काळपट दिसते भाजताना, अजिबात व्यवस्थित भाजत नाही. पहा किती छान असे ना दोन चपात्याचं एका टायमिंगला लाटलेली बरं का ही.
तर व्यवस्थित असे दोन लेअर पडतात, तुम्हाला पुढं दिसेलच. छान अशी लाटून घेतली एकदम व्यवस्थित दोन्ही साईडनी कडं कोपरं छान अशा, आणि जेवढा तवा आहे तेवढी चपाती एकदम छान अशी टम्म फुगली बरं का. आता एका साईडने तुम्हाला टम्म दिसलेली फुगलेली दिसली नसन. आता दोन चपात्या एकावरती एक होत्या बरं का, त्यामुळं ना तर साईडने बघा दूर निघत असेल तर तुम्हाला समजेलच किती टम्म फुगलेली, कारण काटोकाट चपातीना दोन होतात ह्या चपातीच्या. तर छान लागतात खायला पण दिवसभर संध्याकाळपर्यंत एकदम मऊ लुसलुशीत कापसासारखी चपाती होते आणि खायला पण खूप छान लागते. पहा किती छान झाली आहे चपाती. अशा पद्धतीने चपाती करा, खूप छान आणि मुलं पण खूप आवडीने खातील. तर पहा तुम्ही, मी अशा चपात्या लाटून घेतल्या आणि अशा पद्धतीनेच लाटून घेत असते. बघा एकदम दोन लुसलुशीत चपात्या बाजूला निघल्या का नाही, एकदम छान आणि एकदम पेपरसारख्या कागदासारख्या छान चपात्या एकदम मस्त गोल गरगरीत अशा चपात्या लाटून झाल्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि एक लाईक करा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. भेटूया एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद. तोपर्यंत बाय.